मी जिल्ह्याचा जनरल सेक्रेटरी म्हणून आपल्या सर्वांचं स्वागत करतो.
मध्ये येते मॅडम, हात मध्ये येते, ऐकतच नाही सांगितलेलं.
प्रस्ताव करा की जरा. प्रस्तावित करा जरा दोन तीन मिनिट.
सर, तसं नसतं या.
थोडं पण ऐक, असं हाता घातल्यावर दिसतंय.
तुम्ही मागून पुन्हा इकडे ठेवलात.
ऐकतच नाही, थोडं पण ऐकत नाही.
महाराष्ट्रामध्ये
शांत बस.
जवळजवळ ऐंशी हजार ग्रामपंचायत कर्मचारी आहेत आणि एकोणीसशे ऐंशी सालापासून सातत्यानं या सगळ्यांचा शासनाबरोबर लढा चालू आहे.
अरे नामदेव
आणि असं लक्षात आलेलं आहे की वरवर ह्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या प्रश्नाकडं शासनाचं दुर्लक्ष होतं आहे, किंबहुना त्यांची हेटाळणी करण्यासारखं हे शासनाचं काम आहे. आताचे जे मंत्री आहेत, या मंत्र्यांना याच्या अगोदरचे जे मंत्री आहेत, जवळजवळ चार पाच ग्रामविकास मंत्री होते, त्यांच्या घरावर त्यांच्या कार्यालयावर आम्ही मोर्चे काढलेले आहेत आणि मोर्चानंतरच काही ना काहीतरी ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या पदरात पडलेला आहे असा इतिहास आहे. त्यावेळेला आर आर पाटील पासून ते आता माननीय जयकुमार गोरे यांच्यापर्यंत सगळ्या मंत्र्यांच्याकडे आमच्या निवेदन झाले, मोर्चे झाले, मंत्र्याबरोबर बैठका झाल्या, पण अंमलबजावणीच्या पातळीवर काही कारवाई झालेली नाही.
नामदेव
चौदा मेला जयकुमार गोरे आणि सातत्याने हे ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्याकडे दुर्लक्ष होत आहे, म्हणून सगळ्या महाराष्ट्रामध्ये आठ ऑगस्टला आठ ऑगस्टला सगळ्या महाराष्ट्रामधल्या जिल्ह्यामधून सर्व जिल्ह्यातले ग्रामपंचायत कर्मचारी माननीय कलेक्टर त्या त्या जिल्ह्याचे यांच्यावर मोर्चे घेऊन जाणार आहेत.
उभं हलवायला लागला.
त्यांच्या आमच्या एकंदरीत बारा मागण्या आहेत ज्या शासनाकडं
नाही, जरा ते बोलतील की आता प्रस्ताव प्रस्तावित करा संपलं.
त्याच्याकरता आठ तारखेला मोर्चा आहे आणि या मोर्चाचा सविस्तर वृत्तांत कॉम्प्लीट ठेवून झाला.
मान देऊन या ठिकाणी आलात त्याबद्दल आम्ही सोलापूर जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ आयटकच्या वतीनं आपलं अंतःकरणपूर्वक स्वागत करतो. आमच्या या पत्रकाराच्या परिषदेला सोलापूर जिल्हा आयटकच्या वेगवेगळ्या संघटनेचे पुढारी आमच्याबरोबर बसलेले आहेत. आत्ता ज्यांनी आपलं स्वागत आणि प्रस्तावित केलं ते कॉम्रेड ए बी कुलकर्णी हे सोलापूर जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचे सेक्रेटरी व महाराष्ट्र राज्य महासंघाचे आयटक महाराष्ट्र संघटक सेक्रेटरी आहेत. त्याचबरोबर बांधकाम कामगार संघटनेचे कॉम्रेड अनिरुद्ध नखाते, स्त्री आरोग्य परिचर संघटनेचे कॉम्रेड प्रवीण मस्कूर, डॉक्टर जगदाळे मामा हॉस्पिटल कर्मचारी संघटनेचे कॉम्रेड भारत भोसले हे आमचे सहकारी आपलं स्वागत करतायत. तर आज आम्ही ही जी आपल्याला निमंत्रित केलेलं आहे त्या बैठकीचं कारण असं की अलीकडच्या चार पाच वर्षामध्ये महाराष्ट्राचं ज्या ज्या मंत्र्याकडे आमचं ग्रामीण विकास खातं असतं त्या त्या मंत्र्याचा आमच्याशी एकूण कामगार वर्गाशी असलेला व्यवहार अत्यंत असंवेदनशील झालेला आहे. म्हणजे याच्या अगोदर सगळेच मंत्री संवेदनशील होते असा त्याचा अर्थ नाही, पण प्रमाण वाढलेलं आहे. तर आज महाराष्ट्राचे ग्रामीण विकास खात्याचे मंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे हे जेव्हा या महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण विकास खात्याचे मंत्री झाले त्याबरोबरच आम्ही त्यांना मार्च एप्रिलच्या दरम्यान आमच्या प्रलंबित मागण्यांचं निवेदन प्रत्यक्ष दोन वेळेला मुंबईमध्ये जाऊन त्यांच्या कार्यालयात, सचिवालयात त्यांना दिलं. या कामाचा पाठपुरावा आमच्या नाशिकच्या पुढाऱ्यांनी, त्याचबरोबर रायगड जिल्ह्याच्या पुढाऱ्यांनी त्यांच्याकडे वेळोवेळी केला. पण मी आत्ता म्हटल्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालचं या खात्याचे जे जे मंत्री आहेत त्या मंत्र्यांचं आमच्याशी वागणं अत्यंत असंवेदनशील आहे. याच्या अगोदर गिरीश बाब नाही गिरीश महाजन हे या खात्याचे मंत्री होते. आम्ही आपल्याला नमूद करू इच्छितो की त्यांच्याकडे नागपूरला आम्ही एक लाख ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा मोर्चा घेऊन गेलेलो आणि ज्या मागण्या होत्या ते शासकीय स्तरावरच्या प्रलंबित आणि अत्यंत योग्य रास्त असलेल्या त्या मागण्या होत्या. ती इतकी असंवेदनशीलता त्यांनी दाखवली आम्हाला की शिष्टमंडळाला बोलवलं, त्यांच्या कार्यालयात आम्ही आतमध्ये जाऊन बसलो, बाहेर एक लाख लोकांचा मोर्चा आहे, त्यांची सभा चालू आहे, मंत्री आमच्या समोर दिसत आहेत बाहेर इकडं तिकडं फिरताना. मोठ्या नाईलाजानं नमूद करावं लागतं की ते फोटो सेशन करतायत बाहेर मैदानामध्ये आणि स्टाफ आणि आम्ही त्यांचा बसलोय तिथं आतमध्ये. आम्ही त्यांना निरोप पाठवला की आम्हाला तुमच्याकडे आलो, आम्ही महाराष्ट्राच्या भागाभागातून आलेलो आहे, मोठा कष्ट करून आणि पैसा खर्च करून आलो आहे. तेव्हा या मंत्री महोदयानं या मंत्री महोदयानं निरोप पाठवला की मी बाहेर उभा आहे, मला बाहेर आणून निवेदन द्या. नाईलाजानं आम्हाला त्यांना सांगावं लागलं की एका मंत्र्याला जो सन्मान असतो तोच आमच्या संघटनेच्या एकूण पदाधिकाऱ्याला आम्ही देत असतो. आणि आम्ही आपल्याला विनंती केली, वारंवार विनंती केली आणि आपण आमच्याशी बोलत नाही आणि निवेदन बाहेर आणून द्या निवेदन बाहेर आणून द्या म्हणता, ही गोष्ट आम्हाला ही गोष्ट आम्हाला खटकलेली आहे. त्यानंतर आम्ही जास्त लांब होत नाही, त्यानंतर आम्ही
गिरीश काय करताय?
राहू द्या, राहू द्या आता येते आवाज. गिरीश महाजन यांना आम्ही पुन्हा जळगावला त्यांच्या कार्यालयावर महाराष्ट्राचा मोर्चा घेऊन गेलो. तिथेही आपल्याला आम्हाला असंच दिसलं की असंवेदनशील मंत्र्याचा व्यवहार पुन्हा असंवेदनशील आहे. त्यांना निवेदन देऊन पूर्ण कल्पना देऊन त्यांच्या कार्यालयावर आम्ही महाराष्ट्रातले लोक गेलो तरी हा मंत्री आम्हाला तिथे भेटला नाही. त्यानंतर नाईलाजानं जळगाव जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी संघटना आमची जी आहे तिनं पुढाकार घेतला आणि गिरीश महाजन यांच्या अमळनेर या ठिकाणी त्यांच्या घरावर आम्ही मोर्चा काढला आणि त्यानंतर त्यांचं मंत्रिमंडळी बरखास्त झालं. सांगण्याचा हेतू असा आहे की त्यांनी असेच प्रश्न टोलवा टोलवी केली. त्यानंतर जयकुमार गोरेंना आम्ही आता सांगितलं आम्हाला की आम्ही त्यांना एप्रिल महिन्यामध्ये निवेदन दिलं, तो तुम्ही आम्हाला जर चर्चा आमच्याशी केली नाही तर पाच मे पासून आम्ही सातारा या ठिकाणी तुमच्या विरोधात तुमच्या कार्यालयापुढं महाराष्ट्रातले कर्मचारी एकत्र येऊन संघर्ष करतील, आंदोलन करतील. कारण आमची संघटना महाराष्ट्राच्या अठ्ठावीस जिल्ह्यामध्ये असलेली संघटना आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ ऐंशी हजार कर्मचारी काम करत आहेत आणि त्या कर्मचारी संघाचा महासंघाचा अध्यक्ष नात्याने आम्ही आपल्यापुढे बोलतो की आम्ही त्यांना निवेदन दिलं, सांगितलं की तुम्ही आमच्याशी चर्चा करा. आणि मग त्यावेळेला मंत्री महोदयानं दखल घेतली आणि त्यांच्या कार्यालयाला सांगितलं की चौदा मेला यांची मुंबईला सचिवालयामध्ये संबंधित खात्याच्या सचिवाच्या सह बैठक बोलवा. आम्ही चौदा मेला महाराष्ट्रातनं प्रमुख लोक गेलो पाच सहा, कारण आम्ही नेहमी मॅनर्स पाळणारे आणि आत्तापर्यंत आम्ही अनेक मंत्र्यापुढे संघर्ष केला असल्यामुळे आम्हाला माहीत आहे की तिथं किती लोकांना सोडतात, काय करतात ते. आम्ही एक सहा सात लोक त्या ठिकाणी गेलो आणि पुन्हा गंमत अशी दिसली की जणू काय एखाद्या पाटलाचा दरबार भरावा तसा आमच्याही अगोदर त्यांचं सभागृह गच्च भरून गेलेलं. आणि व्यक्तिगत माझ्या आणि मी महा महासंघाचा अध्यक्ष आहे आणि महासंघाचे सेक्रेटरी कॉम्रेड नामदेव चव्हाण हे बीड जिल्ह्यातले आहेत. आमच्या दोघांच्या नावानं पत्र आहे ते खास की तुम्ही चर्चेला या, आणि बसायला जागा नाही अशी त्या ठिकाणी गर्दी. आम्ही त्या ठिकाणी जेवढा शक्य पद्धतीनं होतं त्यांना नम्रपणानं सांगितलं की आपला जो व्यवहार होतोय तो आम्हाला योग्य वाटत नाही, तुम्ही आम्हाला पत्र देऊन बोलवलंय आणि तुम्ही आमच्याशी चर्चा करण्याच्या ऐवजी काहीतरी एखादी सभा घेतल्यासारखं बोलत बसलाय, त्यांच्याशी चर्चा करा, त्याला आमचा विरोध नाही, पण तुम्ही आम्हाला बोलवलेलं आहे आणि आमच्याशी चर्चा करायला योग्य वातावरण तुम्ही काही देत नाही. तरीसुद्धा तेवढ्यात आम्ही त्यांना आमचे प्रश्न समजावून सांगितले आणि मग त्यावेळेला माननीय मंत्री महोदयांना आम्हाला आश्वासन दिलं की पुढच्या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला आजच्या या बैठकीचं, तिथं झालेल्या बैठकीचं प्रोसिडिंग तुमच्याकडे आम्ही पाठवून देऊ आणि एक महिन्याच्या आत मी सगळे प्रश्न त्यांच्यापुढे घाई गर्दीत एक दोन चार मिनिटामध्ये पाच मिनिटामध्ये विशद केले. या पाचही प्रश्नाच्या संदर्भात सकारात्मक निर्णय घेऊन एक महिन्याच्या आत आम्ही तुम्हाला बैठकीला बोलू. ही चौदा मेची गोष्ट आहे. त्यानंतर आम्ही त्यांना स्मरणपत्र पाठवलं आणि एक लक्षात आलं की जिथं आंदोलनाची गरज आहे तिथं आंदोलनच करावं लागल, त्याशिवाय हे मंत्री महोदय आमच्याशी बोलणार नाही. कारण आमच्याकडे परंपरा आहे तशी की आम्ही माननीय पंकजा मुंडे यांच्या घरावर मोर्चा काढलेला होता या खात्याच्या मंत्री असताना. आम्ही माननीय आर आर पाटील यांच्यावर मोर्चानं गेलेलो होतो. आम्ही माननीय विजयसिंह मोहिते पाटील यांच्यावर मोर्चा काढलेला होता. आत्ता सांगितल्याप्रमाणे गिरीश महाजन यांच्याही घरावर मोर्चा काढला. त्याच पद्धतीनं आम्ही हसन मुश्रीफ यांच्या कार्यालयापुढं बिंदू चौकात आठ दिवस महाराष्ट्रातले कर्मचारी त्या ठिकाणी आंदोलन करत बसलेले होते.
असं.
आणि अत्यंत दुःखानं सांगावं लागतं की या आंदोलनामध्ये आमचा एक महाराष्ट्राचा कम्युनिस्ट पक्षाचा नेता प्रचंड श्रम घेऊन कॉम्रेड नामदेव गावडे नावाचा दोन दिवसामध्ये निधन पावला. अशा पद्धतीचा तो संघर्ष होता. जळगावला केलेला संघर्ष असाच होता आमचा की त्या जिल्ह्याचे पुढारी कॉम्रेड अमृत महाजन या सगळ्या धावपळीमध्ये ॲक्सिडेंट होऊन आज अंथरुणावर खिळून पडलेले आहेत, त्यांना काही लक्षात येत नाही अशा अवस्थेमध्ये ते आहे. म्हणजे मोठ्या मोठा मोठा संघर्ष करून त्यांना आम्ही योग्य ते बलिदान त्याग केलेला आहे असा तो लढा होता. हसन मुश्रीफांच्याही बरोबर आमची अशी चर्चा झाली. त्याचबरोबर चंद्रपूरचे त्या काळातले आमचे मुनगंटीवार यांच्याकडे आम्ही मोर्चा काढला. हे लक्षात घ्या की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आम्ही हजारो कर्मचारी घेऊन जातोय आणि गरीब कर्मचारी आहेत, सामान्य कर्मचारी आहेत आणि त्या ठिकाणी जाऊन ते संघर्ष करत आहेत. पण आम्ही आत्तापर्यंत केलेल्या संघर्षांना काही ना काहीतरी हे सग-, सर्व मंत्र्यांनी एक सभ्यतेच्या मार्गानं सकारात्मक असं एखादं पाऊल पुढं टाकलं, पण जयकुमार गोरे नावाच्या मंत्र्यांनी मात्र ते पाऊल पुढं काही टाकलेलं नाही. काय मागतो आम्ही त्यांना की त्यांना मागतोय की कॉम्रेड नामदार हसन मुश्रीफ यांच्या काळामध्ये ज्या मागण्या जवळजवळ मान्य झालेल्या होत्या, सरकार बदललं, लगेच सरकार बदललं. त्या मागण्या काय होत्या की महाराष्ट्र सरकारनं नामदार पंकजा मुंडे यांच्या कार्यालयावर मोर्चा काढला होता, त्यावेळेला त्यांनी आम्हाला शब्द दिला आणि तो महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळानं मान्य केला किंवा यावलकर समिती नावाची एक समिती ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या समग्र प्रश्नाचा अभ्यास करण्यासाठी नेमण्यात आलेली होती आणि या समितीनं एका निश्चित कालमर्यादेमध्ये आपला अहवाल महाराष्ट्र सरकारला सोपवायचा होता.
या घटनेला जवळ सहा वर्ष झाली. त्या समितीचा अहवाल, त्यांना आम्ही सूचना केल्या, त्यांच्या वेळोवेळी कामामध्ये आम्ही सहभागी झालो. त्या समितीनं अहवाल दिला आणि महाराष्ट्र सरकार मात्र त्या अहवालाला बस्त्यात बांधून निवांत बसलं. पण पंकजा मुंडेंनी दिलेल्या शब्दाप्रमाणे तो अहवाल दिलेला होता. मुश्रीफांच्याकडे जेव्हा आंदोलन केलं तेव्हा मुश्रीफांनी आम्हाला दोन गोष्टीवर एक सकारात्मक गोष्ट सांगितलेली होती. ती एक गोष्ट अशी की महाराष्ट्रामध्ये जे ऐंशी हजार कर्मचारी आहेत त्यातले जवळजवळ चाळीस टक्के कर्मचारी आकृतीबंधाच्या बाहेर आहेत, पॅटर्नच्या बाहेर आहेत. आकृतीबंधाच्या आतले कर्मचारी आणि आकृतीबंधातल्या बाहेरचे कर्मचारी हे एकाच पद्धतीचं काम करतात, त्या कामामध्ये कसलाही फरक नाही. पण आकृतीबंधाच्या आतल्या कर्मचाऱ्यांना किमान वेतन मिळतं आणि हे जवळ हजारो कर्मचारी त्यांना मात्र आजही वेठबिगारासारखं ग्रामीण भागामध्ये तीन हजार, चार हजार, पाच हजार एवढ्या पगारावर काम करावं लागतं, कारण त्यांचं वेतन देण्याची जबाबदारी ही ग्रामपंचायतीकडे असते. ज्या अर्थी ग्रामपंचायतीनं त्यांना नेमलंय त्या अर्थी ते काम आहे म्हणूनच नेमलेलं आहे आणि काम करून घेतलं जातं आणि अन्यायी पद्धतीनं त्यांना वेतन अडवलं जातं, असा तो एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारचं आत्तापर्यंतचं धोरण आहे कामगार विभागाचं की दर पाच वर्षांनी किमान वेतनाची फेर तपासणी करावी, रिव्हिजन करावं आणि महागाईच्या तुलनेमध्ये ते वेतन वाढवावं. इतर धंद्यातलं वेतन वाढलंय, पण गेली तीन वर्ष आमच्या किमान वेतनाची मुदत संपून तीन वर्ष झाली आणि तीन वर्ष आम्ही सातत्यानं नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातल्या संबंधित मंत्र्याला आम्ही वेळोवेळी आठवण करून देतोय की किमान वेतनाचे फेर तपासणीची मुदत संपलेली आहे आणि महागाई वाढलेली आहे, आमचं जीवन बिकट झालेलं आहे. ज्या अर्थी कामगार विभागानं आणि देशाच्या कामगार खात्यानं हे हे तत्व स्वीकारलंय की पाच वर्षांनी वाढ द्यायची, तुम्ही ते त्याच्यावर बोलत नाही, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे त्याच्यामध्ये. त्याचबरोबर ग्रामपंचायतीच्या गावातली जी काही वसुली करायची असते ती वसुली करण्याचा अधिकार, सहीचा अधिकार ग्रामसेवकाचा आहे. ग्रामसेवक हा शासकीय कर्मचारी आहे आणि त्याच्या हाताखालचे कर्मचारी हे आपल्या संघटनेचे, त्या ग्रामपंचायतीचे ते कर्मचारी. मग त्यांच्याकडं गावातली ही जी काही वसुली करायची ती ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाची जबाबदारी असते. परंतु अत्यंत अशास्त्रीय पद्धतीने सरकार म्हणतंय की तुमच्या कर्मचाऱ्यांनी वसुली केली पाहिजे. आता ज्याला सहीचा अधिकार आहे त्यालाच वसुली लोक देणार. पाणी सोडणारा माणूस, रस्ता झाडणारा माणूस, दाखला देणारा माणूस हा कसा काय वसूल करणार? आणि गावागावामध्ये आजही सरंजामशाहीचे अवशेष शिल्लक आहेत. एखाद्या माणसाकडे वसुली मागायला गेलो कर्मचारी तर त्याच्या आया बहिणीचा उद्धार होतो, त्याचा अपमान केला जातो, कारण आमच्याजवळ तो अधिकारच नाहीये, आम्हाला कसलाच अधिकार नाही. आणि शासन मात्र म्हणतोय की तुम्ही वसुलीमध्ये सहभाग द्या आणि मग तुम्हाला इतके इतके टक्के आम्ही काहीतरी तुमचा पगाराचा पूर्तता करू. जिथं वसुली कमी आहे त्या ठिकाणी पंचवीस टक्के पगार कमी दिला जातो, त्याच्यापेक्षा कमी आहे त्या ठिकाणी पन्नास टक्के पगार कमी दिला जातो. म्हणजे एका बाजूने किमान वेतन जाहीर करायचं पूर्वीचं आणि ते सुद्धा सर्व कर्मचाऱ्यांना द्यायचं नाही, अशा पद्धतीचं धोरण आज महाराष्ट्रामध्ये आखलं जातं. त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाचा प्रश्न की दोन हजार साली माननीय आर आर पाटील यांच्या काळामध्ये प्रथमतः महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा आणि शासनाचा संबंध प्रस्थापित झाला. त्याच्या अगोदर फार मोठे मोठा इतिहास मी आपल्याला सांगत नाही, त्याच्या अगोदर नामदार शरद पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, तेव्हापासून आमचा महासंघ या सरकारबरोबर संघर्ष करत होता की तुमची कामं आम्ही करतो, तुमचं दप्तर आम्ही सांभाळतो, खेड्यापाड्यामध्ये तुमचं वेठबिगार असल्यासारख्या प्रत्येक अधिकाऱ्याची कामं आम्ही करतो, पण तुम्ही मात्र म्हणता आमचा आणि तुमचा काही संबंध नाही, तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेचे कर्मचारी आहात. पण तुम्ही मात्र नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना, महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना, जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांना वेतनासाठी काही ना काहीतरी निधी देता, पण त्यांच्याशी संबंध नाही ना आमच्याशी संबंध नाही. हा अत्यंत मजेशीर भाग होता की एकीकडं महाराष्ट्रानं देशामध्ये पहिल्यांदा पंचायत राज स्वीकारलं अशी टिमकी वाजवली आणि पुढच्या काळामध्ये सांगितलं की आमचा आणि तुमचा काही संबंध नाही. या महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय भालेराव जळगावचे, की जे विधानसभेचे सदस्य होते, जळगाव महानगरपालिकेचे अध्यक्ष होते, आणि त्याचबरोबर माधव मोकाशी हे रायगडचे, यांनी अथक प्रयत्न केला. त्यांच्या सहवासामध्ये आम्ही त्या लढ्यामध्ये उतरलो आणि शेवटी आम्ही सुप्रीम कोर्टातून महाराष्ट्राचा कर्मचारी आणि महाराष्ट्राचं सरकार यांचा संबंध आहे हे प्रस्थापित करून घेतलं. आणि ते प्रस्थापित झाल्यानंतर आर आर पाटलाच्या काळामध्ये आम्हाला अडीचशे रुपये अनुदान महिन्याला बरं का, अडीचशे रुपये सरकारनं द्यायचे आणि अडीचशे रुपये न ग्रामपंचायतीला द्यायचा, असा पाचशे रुपयाचा आमचा सगळा वेतनाचा भाग होता. तिथपासून आम्ही संघर्ष करत करत आलोय. आता किमान वेतनाचा काही भाग आम्ही लागू केला, सोळा सतरा हजार रुपयापर्यंत आम्ही कर्मचाऱ्याला आणून पोहोचवलेले आहे. पण साध्या साध्या गोष्टी आहेत की ज्याला आपण म्हणतो सर्व्हिस पुस्तक, सर्व्हिस पुस्तक की त्या पुस्तकाचा नमुना, त्या पुस्तकाचा नमुना ग्रामपंचायतीचा कर्मचारी आणि महाराष्ट्र राज्याचा कोणी चीफ सेक्रेटरी असेल त्याचा आणि ह्याचा नमुना एक आहे, त्याच्यामध्ये काहीच फरक नाही. आणि गेली वीस पंचवीस वर्ष, दोन हजार साली झालेली ही गोष्ट आहे, आज आपण पंचवीस वर्षानंतर बोलतो की पंचवीस वर्षात महाराष्ट्रातल्या अनेक जिल्हा परिषदेनं हे यांचं सर्व्हिस पुस्तक अप टू डेट केलेलं नाही. त्यांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन पहिल्या पानावर नुसता हाताचा ठसा आहे, पुढच्या पानावर नाव वगैरे आहे, आतमधल्या नोंदी कुठंच पूर्ण केलेल्या नाही. सोलापूर जिल्ह्यामध्ये अशीच अवस्था आहे. आणि सांग गमतीचा भाग असा की महाराष्ट्रातल्या सर्व जिल्हा परिषदेनं दोन हजार साली आर आर पाटील यांना अहवाल दिलेला होता की आमच्या जिल्ह्यामध्ये सर्वांची सर्व्हिस पुस्तकं अप टू डेट झालेली आहेत.
आम्ही त्यानंतर आम्हाला सांगितलं की तुम्हाला फसवतात हे लोक, पण ती फसवणूक पुढच्या पंचवीस वर्ष तशीच कायम राहिली. आजही सर्व्हिस पुस्तक अपुरी आहे, सर्व्हिस पुस्तक दिलं जात नाही. त्याच्या पुढची अत्यंत भयानक अशी गोष्ट की ह्यांचा जो किंवा ह्या या लोकांचा जो प्रॉव्हिडंट फंड असतो दरमहाचा, कर्मचाऱ्याचा हिस्सा कापला जातो आणि बऱ्याच ठिकाणी ग्रामपंचायतीचा हिस्सा मात्र त्याच्यामध्ये घातला का नाही घातला हे कळतही नाही. याची खाती एका विशिष्ट कायद्याच्या चौकटीमध्ये उघडलेली असतात, ती तशाच पद्धतीने उघडायची असतात बँकेमध्ये, ती कुठल्या तरी व्यक्तीच्या नावाची नसतात. तो पद आणि तो कर्मचारी या दोघांच्या नावाचं संयुक्त खातं असतं आणि कधी वाटेल तेव्हा त्याच्यातनं पैसे काढता येत नाही. त्याचे काही नियम आहेत सरकारचे, ते सगळे नियम पायदळी तुडवले जातात की ज्याचा आधार या ग्रामीण भागातल्या बहुसंख्य कर्मचारी, चाळीस टक्के कर्मचारी सामाजिकदृष्ट्या मागासलेल्या विभागातून आलेले कर्मचारी, म्हणजे मागास जातीचे कर्मचारी, आणि अशा लोकांचा अज्ञानाचा गैरफायदा घेऊन, त्यांच्या सामाजिक स्थितीचा गैरफायदा घेऊन त्यांचा प्रॉव्हिडंट फंड भरला जात नाही. नुसताच भरला जात नाही असं नव्हे, तर आम्ही वेळोवेळी शंका उपस्थित केली की हे भ्रष्टाचार आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणातला भ्रष्टाचार आहे. हा एक मुद्दा त्याच्यातला महत्त्वाचा आहे. त्यानंतर असाच महत्त्वाचा मुद्दा की राहणीमान भत्ता, म्हणजे ज्याला आपण महागाई भत्ता म्हणतो, महागाई जेवढी वाढेल तेवढ्या प्रमाणामध्ये थोडासा दिलासा देण्यासाठी वेतन समितीनं केलेली ही तरतूद असते की थोडासा भत्ता द्यायचा. याला जवळजवळ सहा सात वर्ष झाली या गोष्टीला लागू होऊन. अनेक ठिकाणी आजही तो राहणीमान भत्ता पूर्वीचा दिला गेलेला नाही. एका एका कर्मचाऱ्याचे, लहानसे कर्मचारी, ग्रामीण भागातले कर्मचारी ज्यांचं जीवन त्याच्यावर अवलंबून आहे, जे रिटायर झाल्यानंतर आपल्या लेकीचं लग्न त्या पैशातून करू शकतील, जे आपल्या आईबापाला औषध पाणी देऊ शकतील, एखादं झोपडं बांधू शकतील, असे लाख लाख दोन दोन लाख रुपये ग्रामपंचायतीकडे आजही थकलेले आहेत आणि ते त्यांना मिळत नाही. ह्या सगळ्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्याचबरोबर आम्ही पेन्शनसाठी त्यांच्याबरोबर लढतो आहोत. आम्ही लढा करून इतक्या अडचणीची परिस्थिती असताना सुद्धा आम्हाला अभिमानानं आणि नम्रपणानं सांगावं लागतं की महाराष्ट्र राज्यामध्ये एकमेव अशी ही कामगार संघटना आहे की या कामगार संघटनेनं अशाही काळामध्ये या महाराष्ट्र सरकारकडून आपल्या कर्मचाऱ्यांना दहा टक्के पदोन्नती मिळवून दिली. याच्यातले दहा टक्के कर्मचारी जिल्हा परिषदेकडे जातात आणि ते संघर्ष करून मिळवलेले आहे. पण त्याच्या अलीकडं दरवर्षी भरती होत नाही. एक विशिष्ट वय असतं त्या पदावर जाण्यासाठी ते वय निघून जातं आणि नुसतंच आपलं काहीतरी हे आम्ही जाहीर केलं असं म्हटलं जातं आणि लाभ मात्र प्रत्यक्षात मिळत नाही, असा एक भयानक कारभार आहे. हे सगळे प्रश्न थकलेले आहेत. आता हे सगळे प्रश्न घेऊन आम्ही याच्या अगोदरच पंधरा दिवसापूर्वी सोलापूर जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला.
त्या ठिकाणचे जे मुख्याधिकारी कोण जंगम नावाचे आहेत त्यांना आम्ही बोल भेटलो, त्यांना निवेदन दिलं. त्यानंतर त्यांनी आम्हाला एक विशिष्ट तारीख दिली. त्यांनी सांगितले की बाबा पंढरपूरची काहीतरी वार वारी वारी आहे आणि आम्हाला तिथं जावं लागतं, तुम्ही आमच्यासाठी थोडा वेळ द्या. आम्ही थांबलो त्यांच्यासाठी. त्यानंतर त्यांच्या डेप्युटी सी ओ यांच्या दालनामध्ये आमच्या आणि त्यांची चर्चा झाली. भुजबळ असं त्यांचं नाव आहे, सोलापूरला असलेले. त्यांच्याबरोबर आम्ही सविस्तर चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये हे सगळे मुद्दे आहेत की अत्यंत अडाणीपणानं कारभार चाललेला आहे, कुठेही कशाची पूर्तता केली जात नाही. हे लक्षात आल्यानंतर मग आम्ही नाईलाजानं निर्णय घेतला की सगळ्या महाराष्ट्रात एक व्यापक लढा उभा करायचा. हा टोकाचा लढा आहे, हा टोकाचा संघर्ष आहे की हा संघर्ष जसा आम्ही हसन मुश्रीफच्या काळात केला, पंकजाताईच्या काळात केला, आर आर पाटलाच्या काळात केला, गिरीश महाजनाच्या काळात केला, तेवढाच किंबहुना त्याच्यापेक्षा अधिक टोकदार असलेला हा लढा होईल. त्याचं कारण आहे की इतर मंत्री महोदयानं निदान चर्चा तरी केली होती, पण हे मंत्री अत्यंत उर्मट आणि उद्धट पद्धतीनं सभ्यतेच्या सगळ्या मर्यादा ओलांडून कसल्याही पद्धतीचं प्रत्युत्तर देत नाहीत, कसल्या पद्धतीची बैठक घेत नाही. याचा अर्थच असा की यांना असं काहीतरी वाटतंय की आम्ही फार सत्तेच्या सत्ता आमच्या घरातली आणि तुम्ही वाटेल त्या पद्धतीने आम्ही तुम्हाला वागवू, ते आम्ही सहन करणार नाही. आणि म्हणून आम्ही जे आंदोलन ठरवलेलं आहे, सोळा मेला आमची कोल्हापूरला बैठक झाली, पुन्हा साताऱ्याला बैठक झाली, त्यामध्ये आम्ही आंदोलन ठरवलं. ते आंदोलन असं आहे की आठ ऑगस्टला याच मागण्या घेऊन महाराष्ट्रातल्या सत्तावीस जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ आयटक हा मोर्चे काढील, तीव्र मोर्चे काढील. त्यांना कल्पना दिली. त्या मोर्चाचं निवेदन, त्या मोर्चाचं ॲड्रेस हे मुख्यमंत्र्याला केलेलं असेल, ग्रामीण विकास खात्याच्या मंत्र्याला केला असेल, संबंधित विभागाच्या सचिवाला केला असेल आणि त्याचबरोबर पंचायत राज समितीचे सन्माननीय सदस्य माननीय नामदार माननीय आमदार दिलीप सोपल यांनाही त्यात ॲड्रेस केलेला असेल, कारण त्या त्या समितीचे ते सदस्य. ही निवेदनं प्रत्येक जिल्ह्यातून गेली आणि त्याप्रमाणे आठ तारखेला आमचे मोर्चे होतील, अत्यंत बिनतोड असे मोर्चे होतील आमचे. ते मोर्चे झाल्यानंतर आम्ही थांबणार नाही, कारण मंत्री जागा करायचा आम्हाला. मंत्री झोपलेले आहेत, त्यांना आवाज ऐकू येत नाही. त्यांना आवाज ऐकू येण्यासाठी आम्हाला सातत्यानं प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि म्हणून पुन्हा दुसरा निर्णय आम्ही असा घेतलाय की या मागण्यांच्या पूर्ततेसाठी महाराष्ट्र राज्यातले जे पाच विभाग आहेत, आयुक्त कार्यालय आहे, त्या प्रत्येक आयुक्त कार्यालयावर, म्हणजे पुण्याच्या कार्यालयावर, औरंगाबादच्या कार्यालयावर, इकडे मुंबईच्या कार्यालयावर, तिकडे ह्याच्यात नागपूर नाशिकच्या कार्यालयावर आम्ही त्या दिवशी आंदोलनं करतो. तर आम्ही जिथून बोलतोय तो भाग पुणे विभागातला आहे आणि पुणे विभागातल्या या कार्यालयावर सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर या चार राज्याचे शेकडो कर्मचारी निदर्शनं करतील अठरा तारखेला दुपारी बारा वाजता पुण्याच्या विभागीय कार्यालयावर.
त्याचं नेतृत्व पाचही जिल्ह्याचे अध्यक्ष करतील, महासंघाचे पुढारी करतील. या उपरही जर या उपरही जर शासनाला दखल घ्यावी अशी वाटलीच नाही, म्हणजे माननीय मुख्यमंत्र्याला कळवून सुद्धा दखल घ्यावी अशी वाटली नाही, तर मात्र तर मात्र नाईलाजानं, परंतु मोठ्या निर्धारानं मोठ्या निर्धारानं लाल बावट्याजवळ जे काही ताकद आहे ती ताकद आणि ती निष्ठा लक्षात घेऊन आम्ही अठरा सप्टेंबर आठ सप्टेंबरपासून आठ सप्टेंबरपासून जयकुमार माननीय जयकुमार गोरे यांच्या सातारा या ठिकाणच्या कार्यालयापुढं, जिल्हा परिषदेपुढं महाराष्ट्रातले प्रत्येक जिल्ह्याचे शेकडो कर्मचारी, प्रत्येक दिवशी दोन जिल्ह्याचे कर्मचारी त्या ठिकाणी धरणं आंदोलन धरतील. आणि ते आंदोलन असं जिथपर्यंत मंत्री महोदय बोलत नाहीत, चर्चा करत नाहीत, काही उत्तर देत नाहीत, काही प्रश्नाला दिलासा देत नाहीत, तोपर्यंत ते आंदोलन त्या ठिकाणी साताऱ्याला चालू राहील. अशा पद्धतीचा लढा आम्ही महाराष्ट्रात उभा करतोय. आणि मोठ्या नाईलाजाने हे सगळं करावं लागतं. अत्यंत सामान्य असे कर्मचारी आहेत, त्यांना पुण्याला नेणं, त्यांना सोलापूरला आणणं, त्यांना साताऱ्याला घेऊन जाणं, अल्पशा पगारामध्ये हे त्यांना वेदना वेदनादायी आहे. परंतु सरकार कुंभकर्णाच्या अवतारामध्ये बसलेले हे मंत्री आमच्या दुर्दैवानं आमच्या वाट्याला आलेले आहेत ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या. तेव्हा आम्ही त्यांना सांगणार आहोत की एकतर आपण शिवाजी महाराजाचं काहीतरी नाव घेताय, छत्रपती शाहूचं नाव घेताय, प्रतापसिंह राजाचं नाव घेताय आणि तुम्ही बसताय साताऱ्यामध्ये, तर जरा बघा, या प्रश्नाकडे लक्ष द्या. हे आम्ही त्यांना अत्यंत निर्धारानं सांगणार आणि अत्यंत नम्रपणानं आपल्या पुढं विशद करू इच्छितो. याच्यातून काही ना काहीतरी घेतल्याशिवाय आम्ही बाहेर येणार नाही. भले मग आम्हाला तुरुंगात जावं लागलं हजारो कार्यकर्त्यांना, तरी आम्ही त्याची तयारी ठेवलेली आहे. या सगळ्या प्रश्नासाठी आम्ही मुख्यतः हे आंदोलन बोलवलं. आपण आलेला आहात. आता आपल्याला काही विचारायचं असेल तर आपण विचारा, मी आपल्याला मी आमचे माझे सहकारी आपल्याला उत्तर देईल.